आजकाल बरेच मधुमेही दर 3 ते 4 महिन्यांनी त्यांचा diabetes चा ओव्हरऑल कंट्रोल कसा आहे हे तपासण्यासाठी HbA1c taste करतात आणि जर HbA1c वाढलं असेल तर डॉक्टर्स तो रिपोर्ट बघून गोळ्या औषधांचा किंवा इन्शुलिनचा डोस वाढवतात. पण हे करण्यापूर्वी जर आहाराकडे बारकाईने लक्ष दिलं आणि आहारात काही ठराविक बदल तुम्ही केलेत तर गोळ्या औषधांचा डोस फार न वाढवता देखील तुमचं HbA1c आटोक्यात राहायला मदत होऊ शकते. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे कोणते 5 बदल आहेत जे तुम्ही आहारात करायला हवे आणि HbA1c चांगलं ठेवायला हवं हे आपण बघूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. HbA1c ही टेस्ट दर 3 महिन्यांनी केली जाते, कारण मागच्या 3 महिन्यांचा diabetes चा कंट्रोल कसा आहे हे ही टेस्ट दर्शवते. या टेस्टबद्दल तुम्हाला अधिक माहिती करून घ्यायची असेल, म्हणजेच ही टेस्ट उपाशीपोटी करायची का खाल्ल्यानंतर करून चालते, कशासाठी ही टेस्ट करायची, यातनं नक्की काय कळतं, कशी केली जाते, ह्याचे निष्कर्ष कसे काढायचे, हे जर जाणून घ्यायचं असेल तर माझा या विषयावरचा जुना व्हिडिओ जरूर बघा. पण आजच्या व्हिडिओमध्ये हे HbA1c आटोक्यात कसं ठेवायचं आणि त्यासाठी आहारात कुठले बदल करायला हवेत हे आपण बघतोय, कारण की आहार हा असा एक फॅक्टर आहे जो तुमच्या रक्तातल्या साखरेवरती खूप जवळून परिणाम करत असतो. त्यामुळे जर तुम्ही बारकाईने तुमचा आहार तपासून बघितलात, त्या ज्या चुका होतात त्या टाळायचा प्रयत्न केलात तर निश्चितच तुमचं HbA1c म्हणजेच शुगरचा कंट्रोल चांगला राहायला मदत होऊ शकते. चला, असा पहिला बदल आपण आता बघतोय आहारात करायचा, तो म्हणजे तुमच्या आहारातली जी काही साला विरहित धान्य आहेत, म्हणजे साल काढलेली धान्य आहेत, ती तुम्हाला पूर्णपणे बंद करायची आहेत. मग याच्यामध्ये काय काय बरं जरा डोळे मिटून आठवून बघा काय खाता सकाळपासनं. तांदूळ, बऱ्याचदा आपण तांदूळ जो खातो तो साल काढलेला म्हणजे पॉलिश केलेला खातो. तसेच तांदळाचे इतर पदार्थ म्हणजे पोहे आहेत किंवा चुरमुरे आहेत, हे सुद्धा साल काढलेल्याच तांदळापासून बनवले असतात. तर हे पदार्थ खाऊन रक्तातली साखर निश्चितपणे खूप वेगाने वाढते. याचबरोबर साल काढलेला गहू म्हणजे रवा बारीक किंवा मैदा, तसंच काही विशिष्ट पिठूळ पदार्थ जसं की साबुदाणा आहे किंवा साल काढलेला बटाटा आहे किंवा अगदी शुगर वेगाने वाढवणारे पदार्थ म्हणजे फळांचे रस किंवा ज्युसेस आहेत किंवा ड्रायफ्रुट्स वाळवलेली फळं आहेत, हे पदार्थ जर तुम्ही तुमच्या आहारातनं पूर्णपणे बंद करू शकलात तर ही तुमचं HbA1c चांगलं ठेवण्यातली खूप महत्त्वाची आणि पहिली स्टेप आहे. आता वळूया दुसऱ्या बदलाकडे. पहिल्या बदलामध्ये आपण बघितलं की धान्याचा प्रकार महत्वाचा आहे, म्हणजे सालासकटचं धान्य महत्वाचं आहे. या दुसऱ्या चेंजमध्ये आपण बघतोय की धान्याचं प्रमाण पण तितकंच महत्वाचं आहे, कारण की धान्याच्या प्रकार प्रमाणावरून तुमच्या रक्तातल्या साखरेचं प्रमाण आणि ती वाढायचा वेग हा ठरत असतो. तर धान्याचं प्रमाण जेव्हा आपण बोलतोय तेव्हा मी पहिल्यांदा असं सांगेन अनुभवावरून माझ्या की तुम्ही धान्याचं प्रमाण जर का निम्म्यावरती आणू शकलात तर नथिंग लाईक it, म्हणजे तुमचं HbA1c त्यांनी खूप कमी व्हायला मदत होते. तर धान्याचं प्रमाण निम्म्यावरती आणायचं म्हणजे नक्की काय करायचं? तर समजा तुम्ही दिवसभरामध्ये सकाळपासून रात्रीपर्यंत दोन्ही किंवा तिन्ही जेवणामध्ये खाण्यामध्ये समजा 4 पोळ्या खाताय किंवा काही जण चपात्या म्हणतात, 4 चपात्या खाताय, तर तुम्हाला हे प्रमाण निम्म्यावर आणायचंय, म्हणजे 4च्या जागी दिवसभरात 2च पोळ्या खायच्या. मग तुम्ही या 2 पोळ्या एकाच जेवणात खा किंवा दिवसभरामध्ये 2 वेळा एक एक अशा 2 पोळ्या खा, तसं पण चालेल. पण मग तुमचा पुढचा प्रश्न तयार असेल की पोट भरणार नाही मग काय करायचं? तर ज्या वेळेला तुम्ही एकच पोळी खाणार आहात 2च्या जागी, तेव्हा उरलेल्या एका पोळीच्या ऐवजी तितक्याच प्रमाणामध्ये इतर पदार्थ तुम्हाला वाढवायचे जेवणातले. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला त्या जेवणामध्ये सॅलड्सचं प्रमाण वाढवायचंय, डाळी कडधान्यांचं प्रमाण वाढवायचंय, दही ताक घेऊ शकता. तर असे शुगर न वाढवणारे पदार्थ आपण धान्याच्या जागी घेतोय आणि धान्याला रिप्लेस करतोय आणि धान्य कमी करतोय. तर हे तुम्ही जरूर करून बघू शकता. एखाद्या जेवणात जर तुम्ही धान्य घ्यायचंच नाही असं ठरवलं आणि दुसऱ्या जेवणामध्ये आहे तेवढंच धान्य नेहमीप्रमाणे घ्यायचं ठरवलं तरी हरकत नाही. मग ज्या जेवणात तुम्ही धान्य घ्यायचंच नाही म्हणताय तेव्हा काय खायचं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मी माझ्या एका व्हिडिओमध्ये खाण्यामध्ये धान्यच नाहीत असे जवळपास 30 पर्याय दिले आहेत आणि असे 30 वेगवेगळे ऑप्शन जे डाळी कडधान्यांचे बनले आहेत किंवा शुगर न वाढवणाऱ्या पदार्थांचे बनले आहेत ते या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही जरूर बघू शकता, जेणेकरून तुम्हाला धान्य नसलेलं जेवण सुद्धा किती पोटभर होऊ शकतं आणि त्यात सुद्धा कशी व्हरायटी आणता येते हे जरूर समजेल. चला आता तिसऱ्या बदलाकडे वळूयात आणि हा बदल आहे तुमच्या खाण्याच्या फ्रिक्वेन्सीबद्दल किंवा तुम्ही दिवसातनं किती वेळा खाता याबद्दल. बऱ्याच जणांना सवय असते की दिवसातनं सारखं काहीतरी चरत राहायचं. मग 2-3 वेळा जेवण तर करतातच, पण मधल्या वेळेला सारखं काहीतरी तोंडात टाकतात किंवा काहीतरी दिसलं म्हणून खातात, कोणीतरी खाताय म्हणून खातात. मग याच्यामध्ये फळं खात असतील किंवा काही नमकीन किंवा काही फरसाण आहे, चुरमुरे आहे, असे पदार्थ खूप जण मध्ये मध्ये सारखे खात राहतात. तर तुम्हाला HbA1c जर का चांगलं ठेवायचं असेल तर महत्वाचं आहे की खूप सारखं सारखं खाऊ नका. दिवसातनं 2 किंवा 3 ठराविक वेळा तुमच्या ठरवून घ्या की ज्या वेळेला तुम्ही छान व्यवस्थित खाणार आहात, जसं आपण मगाशी बोललो त्याप्रमाणे. आणि इतर वेळेस जर का तुम्हाला भूक लागलीच किंवा खायची काही वेळ आलीच तर त्यावेळेला ठरवून टाका की मी सॉलिड किंवा स्थायू रूप पदार्थ किंवा घट्ट पदार्थ काही खाणार नाही, मग त्यावेळेला फक्त मी लिक्विड्स घेईन. मग असे कुठले लिक्विड्स तुम्ही घेऊ शकता ज्याने शुगर वाढणार नाही फार? असे लिक्विड्स म्हणजे तुम्ही साधं आपलं लिंबू पाणी घेतलं मधल्या वेळेला, किंवा ग्रीन टी घेऊ शकता थोडासा, ब्लॅक टी साखर न घालता, किंवा अगदी थोडासा दुधाचा चहा घ्यायला पण हरकत नाही, पण साखर नसलेला.
ताक घेऊ शकता तुम्ही छान मधल्या वेळेला, यांनी फार शुगर तुमची वाढत नाही. तर असे लिक्विड्स मधल्या वेळेला घ्या, पण मधल्या वेळेला फार काही विशेष खाऊ नका, जेणेकरून तुमचं HbA1c यामुळे नक्कीच आटोक्यात राहायला मदत होईल. आता चौथा बदल आपण बघतोय ते म्हणजे खाण्याच्या पूर्वी मी तुम्हाला काहीतरी खायला सांगणार आहे. हो, प्रत्येक जेवणाच्या पूर्वी किंवा प्रत्येक तुम्ही जेव्हा ज्या जेवणात धान्य खाणार आहात त्याच्या पूर्वी तुम्ही जर काही ठराविक पदार्थ घेऊ शकलात तर तुमची जेवणानंतरची रक्तातली साखर कमी व्हायला मदत होते. मग यामध्ये बरेच पदार्थ सांगता येतील, ज्याच्यामध्ये मग दालचिनी आहे, मेथी आहे किंवा इसबगोल आहे, सब्जा आहे. पण यापैकी माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगते, मेथीचा खूप चांगला फायदा होतो. आणि बऱ्याच जणांना मी सांगते असं की सुरुवातीला तुम्ही एक जेवण तुमचं ठरवा आणि त्या जेवणाच्या आधी 15 मिनिटं एक चमचाभर भिजवलेली मेथी घ्यायला सुरुवात करा. आणि मग हेच प्रमाण तुम्ही दिवसातनं दोनदा करू शकता, की दिवसातली 2 जेवणं आणि त्या दोन्ही जेवणांच्या 15 मिनिटं आधी तुम्हाला भिजवलेली किंवा मोड आलेली एक चमचाभर मेथी घ्यायची, छान चावून खायची आणि मग नंतर 15-20 मिनिटांनी जेवायचे. यामुळे सुद्धा बऱ्याच जणांची जेवणानंतरची रक्तातली साखर कमी व्हायला मदत होते आणि पर्यायाने तुमचं HbA1c कमी व्हायला मदत होते. कारण बऱ्याचदा तुमचं HbA1c जे जास्त आलेलं असतं त्याच्यामध्ये तुमच्या जेवणानंतरच्या शुगरचा बहुतांश करून वाटा असतो, त्यामुळे ती कंट्रोलमध्ये शुगर आली की HbA1c खाली येतं. आता शेवटचा बदल बघूयात आहारातला, की जो दिसायला तुम्हाला अगदी छोटा दिसेल किंवा फार विशेष त्यात काही वाटणार नाही, पण त्याने सुद्धा खूप तुम्हाला मदत होऊ शकणार आहे असा हा बदल आहे. आणि तो बदल म्हणजे तुम्ही जेवणाला जेव्हा सुरुवात करता तेव्हा तुम्ही काय सिक्वेन्सने जेवणाच्या ताटातले पदार्थ खाता ते पण खूप मॅटर करतं. तर जर तुम्ही जेवणाची सुरुवातच तुमच्या एक वाटीभर सॅलड आणि एक वाटीभर दही ताक किंवा एक वाटीभर वरण ह्यांनी केलीत आणि मग जर का तुम्ही धान्य असणारे पदार्थ मर्यादित प्रमाणात खाल्लेत तरी सुद्धा असं लक्षात आलंय की तुमच्या जेवणानंतरची जी रक्तातली साखर असते ती तुलनेने कमी किंवा आटोक्यात राहायला मदत होते. तर हा सिक्वेन्स तुम्ही जरूर बदलून बघा. यामुळे दुसराही एक फायदा असा होतो की जर तुम्ही जेवणाच्या सुरुवातीलाच थोडंसं सॅलड आणि दही किंवा वरण घेतलं तर तुमचं पोट पण बऱ्यापैकी भरतं आणि मग नंतरचं अतिरिक्त खाणं टळतं. म्हणजे पोळीचं प्रमाण आपसुकच तुम्ही कमी खाता, तुम्हाला असं वाटत नाही की अरे बापरे पोळी कमी खाल्ली तर पोट भरेल का, पण आधीच तुमचं पोट थोडंसं भरलंय. आणि दुसरा फायदा म्हणजे हा सिक्वेन्स योग्य प्रकारे तुम्ही ठेवलात तर तुमच्या शरीरामध्ये जे इन्शुलिन तयार होत आहे त्याचा वेग आणि त्याचं जे प्रमाण आहे ते सुद्धा अगदी तुमची शुगर एका लेवलमध्ये राहील या पद्धतीने ते मॅनेज केलं जातं आणि खूप जास्ती स्पाइक्स येत नाहीत शुगरचे सुद्धा आणि इन्शुलिनचे सुद्धा. त्यामुळे हा सिक्वेन्स खूप महत्त्वाचा आहे. हा बदल तुम्ही आहारात जरूर करून बघा. तर हे बदल तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्या जीवनशैलीमध्ये आहारामध्ये करायचे आहेत, याचा तुम्हाला HbA1c कंट्रोलमध्ये ठेवायला नक्की फायदा होईल. या बरोबरीनेच नियमित व्यायाम असेल किंवा पुरेशी झोप असेल हे तर तुम्हाला करायचंच आहे, पण आपण आज आहारातल्या बदलांबद्दल बोललो, तर हे सगळे एकत्रित बदल जेव्हा तुम्ही कराल तेव्हा गोळ्या औषधांचा डोस फार न वाढवता, इन्शुलिनचा डोस फार न वाढवता पण तुमचं HbA1c आटोक्यात येईल. ज्यांचं HbA1c नुकतंच जास्ती आलेलं आहे, आत्ताच तपासणी केली आहे, नवीन डायग्नोसिस झालाय diabetes चा, अशांनी सुद्धा जर हे बदल करून बघितले तर कदाचित त्यांच्या गोळ्या औषधं घेणं लांबू पण शकतं. म्हणजे काही काळ त्यांचं HbA1c पुन्हा खाली येऊन ते चांगल्या रेंजमध्ये ठेवून diabetes नाही अशा स्थितीमध्ये सुद्धा ते काही काळ राहू शकतात आणि त्यांचं गोळ्या औषधं घेणं जरा डिले होऊ शकतं. हा सुद्धा या बदलांचा नक्की फायदा तुम्हाला जाणवू शकतो. तर हे बदल तुमच्या आहारात जरूर करा. HbA1c नंतर 3 महिन्यांनी चेक करून बघा आणि हे सगळं करताना तुमच्या डॉक्टरांशी बोलत राहा. म्हणजे डॉक्टरांना अंधारात ठेवून किंवा त्यांना न सांगता हे बदल नक्कीच करू नका. त्यांच्याकडे फॉलोअपला वेळच्या वेळी जा, त्यांना सांगा आम्ही असा प्रयत्न करून बघतोय, करू का, सिन्सिअरली करणार आहोत. डॉक्टर्स तुम्हाला नक्की हो म्हणतील आणि ते पण तुम्हाला 3 महिन्यांची संधी नक्की देतील. आणि जर HbA1c सुधारणा झाली असेल तर त्यांना सुद्धा नक्कीच आवडेल तुमच्या गोळ्या औषधं वाढली नाहीत तर आणि इन्शुलिन वाढलं नाही तर. तर जरूर आपण हे करून बघूयात. तुमचे अनुभव मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. तुमच्या अनुभवातनं मलाही खूप शिकायला मिळतं, माझा अनुभव वाढतो आणि आपल्या इतर दर्शकांना सुद्धा तुमच्या प्रतिक्रियांमधनं बऱ्याच नवीन गोष्टी समजतात. चला थांबतो इथे. थांबायच्या आधी मागच्या मंडे क्विजचे विनर कोण आहेत ते समजून घेऊयात. आजच्या विषयाशी संबंधितच थोडासा प्रश्न मागच्या सोमवारी आम्ही विचारला होता. प्रश्न असा होता की जेवणानंतर जर रक्तातली साखर वाढत असेल तर काय उपाय करायचे? आणि अनेकांनी याचं उत्तर दिलंय. त्यातल्या त्यात ज्यांनी अगदी समर्पक उत्तर दिलंय अशा आमच्या दर्शक उर्मिला टोके यांचं मनापासून अभिनंदन, कारण त्यांना आम्ही या क्विजचं विनर म्हणून अनाऊन्स करतोय. आणि माझी खात्री आहे की उर्मिला ताईंनी माझा या विषयावरचा व्हिडिओ नक्की बघितला आहे उत्तर देण्यापूर्वी, कारण मी जेव्हा त्यांचं उत्तर वाचत होते तेव्हा मला माझ्या या विषयावरच्या व्हिडिओची आठवण होत होती. आणि तुम्ही जर अजून हा व्हिडिओ बघितला नसेल आणि या प्रश्नाचं उत्तर जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की जेवणानंतर रक्तातली साखर कशी आटोक्यात ठेवायची, तर माझा जुना व्हिडिओ जरूर बघा. असाच माझा फास्टिंग कंट्रोल करण्यावरती सुद्धा अजून एक व्हिडिओ आहे, तो सुद्धा जरूर बघा आणि याद्वारे तुम्हाला तुमचा मधुमेह आटोक्यात ठेवायला नक्की नक्की मदत होईल. तर चला असंच भेटत राहूयात दर सोमवारी आमच्या मंडे क्विजच्या माध्यमातून आणि दर मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती माझ्या व्हिडिओजच्या माध्यमातून. पुन्हा भेटूयात लवकरच. धन्यवाद.